यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक विभागीय केंद्र नांदेडच्या वतीने दिनांक 4 ऑक्टोबर रोजी विभागीय क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या क्रीडा महोत्सवासाठी उद्घाटक म्हणून डॉक्टर जनार्दन गोपिले यांची उपस्थिती लाभली होती. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर यशवंत कलेपवार व प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर मनोहर तोटरे, डॉक्टर भास्कर माने यांच्यासह आदींची उपस्थिती होती. प्रथमतः दीप प्रज्वलित करून डॉक्टर जनार्दन गोपिले यांच्या हस्ते क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित व्यासपीठावरील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित स्पर्धकांना व्यासपीठावरील मान्यवरांनी मार्गदर्शन केले व स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या. या क्रीडा महोत्सवात स्पर्धकांसाठी कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, टेबल टेनिस, बुद्धिबळ, उंच उडी, लांब उडी, भालाफेक, धावण्याची स्पर्धा, थाळीफेक अशा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेसाठी अनेक स्पर्धकांची उपस्थिती लाभली होती. स्पर्धकांनी अत्यंत चांगला प्रतिसाद देत स्पर्धामध्ये सहभाग घेतला होता. तसेच या विभागीय क्रीडा स्पर्धेतून प्रथम, द्वितीय येणाऱ्या संघास नाशिक येथील विभागीय क्रीडा स्पर्धेसाठी पाठवणार असल्याची माहिती डॉक्टर यशवंत कलेपवार यांनी दिली. या क्रीडा महोत्सवातील स्पर्धा पाहण्यासाठी अनेक प्रेक्षकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी प्रेक्षकांनी टाळ्यांचा कडकडाट करत स्पर्धकांच्या कलागुणांना वाव दिली. या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी नितेश देशमाने, शेखर जगताप, अविनाश कोलते, विकास पावडे यांच्यासह आदींनी परिश्रम घेतले.
यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक विभागीय केंद्र नांदेड यांनी जो क्रीडा महोत्सव आयोजित केलेला आहे, यापूर्वी पण मी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिकचे संघ प्रत्यक्षात खेळलेले पाहिलेले आहेत. अनेक क्रीडा महोत्सवाला मी उपस्थित होते. त्यामध्ये आवर्जून उल्लेख करतो, कबड्डीचा संघ दर्जेदार संघ आलेला होता. याच्या एक 4-5 वर्षापूर्वी मला वाटते अकोला काही येथे स्पर्धा झालेल्या होत्या. त्या स्पर्धेमध्ये आणि ज्यावेळेस यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिकने एक घोषणा केलेली होती की ज्या मुलांनी आपल्याला क्रीडा महोत्सव स्पर्धेमध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक मिळवून देईल त्यांना आपण आपल्या विभागीय केंद्र असेल अथवा विद्यापीठामध्ये असेल त्यांनी सामावून घेण्याचं नोकरीमध्ये त्यांनी ज्यावेळेस हे आवाहन केलेलं होतं, त्यावेळेस बऱ्याच विद्यार्थ्यांनी, बऱ्याच खेळाडूंनी या विभागांतर्गत प्रवेश घेऊन यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाला यश प्राप्त करून दिलेलं होतं. आवर्जून सांगतो, ॲथलेट्समध्ये सध्या या विभागीय केंद्राच्या माध्यमातून चांगले खेळाडू आलेले होते. म्हणून अशी संधी जर खेळाडूंना दिली तर निश्चितच चांगले खेळाडू उपस्थित होतात. आणि 5% आरक्षणाचा जो मुद्दा आहे ते बऱ्याच इतर विद्यापीठामध्ये सध्या चांगली मेहनत करत आहेत मुलं, महाराष्ट्रामध्ये सध्या चांगली मेहनत करत आहेत. आता खेळायला दिवस चांगले आलेले आहेत. का तर याचं कारण की आज खेलो इंडिया असेल माध्यमातून असेल, क्रीडा महोत्सव असेल, अखिल भारतीय आंतरविद्यापीठ स्पर्धा असतील अथवा नॅशनल गेम असतील, अशा विविध उपक्रमातून चांगले दर्जेदार खेळाडू आपल्या महाराष्ट्राला, भारताला मिळत आहेत. म्हणून मी महाराष्ट्र शासन असेल अथवा भारत सरकार असेल याचं मी आभार व्यक्त करतो. असं जर खेळाडूंना ग्रामीण भागातले असेल अथवा शहरी भागातले असेल, असं खेळाडूंना जर प्रोत्साहन दिलं तर निश्चित ऑलिम्पिक असेल, असे स्पर्धा असतील, राष्ट्रकुल स्पर्धा असतील, अशा विविध याला आपल्या भारताचे नाव लौकिक करण्यासारखे खेळाडू मिळत आहेत. इथून पण आणखीन पण मिळतील म्हणून थांबतो.
क्रीडा महोत्सवाच्या अनुषंगानं विशेष म्हणजे यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या माध्यमातून हा क्रीडा महोत्सव या ठिकाणी घेतला जातो. आपण रेग्युलर विद्यापीठाचे क्रीडा महोत्सव पाहतो, परंतु त्या दोन्ही क्रीडा महोत्सवामध्ये एक विशेष फरक अशा पद्धतीचा आहे की यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या अंतर्गत येणारे हे खेळाडू जे आहेत ह्या दररोज एका शैक्षणिक याचा भाग नाही, हे दररोज शाळा महाविद्यालयातले विद्यार्थी नाहीत. हे आपापले वेगवेगळे नोकरी व्यवसाय करून आपलं नोकरी व्यवसाय रोजगार जोपासून एक शिक्षण घेतात आणि ते शिक्षण घेत असताना त्यांना या क्रीडा क्षेत्रामध्ये आणणं हे खूप खूप महत्त्वाची गोष्ट होते. कारण रेग्युलर शाळेमध्ये वगैरे असताना हे खेळू शकतात, परंतु एका बाजूनं आपला रोजगार सांभाळत सांभाळत त्याला या यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या माध्यमातून एक चांगली संधी मिळालेली आहे. आणि जे खेळाडू कुठंतरी आपल्या सर्वांच्या संपर्कापासून कुठंतरी बाजूला लपलेले आहेत, अशा खेळाडूंना सर्वांच्या प्रकाश ज्योतामध्ये आणून त्या एक विशेष उपक्रम आपल्याला म्हणता येईल त्या पद्धतीने.
पाहिलं असता या विद्यापीठाचे प्रमुख संचालक आदरणीय कल्लेपवार सर यांनी या स्पर्धेचं अगदी व्यवस्थित अशा प्रकारचे व्यवस्थापन केलेलं आहे. या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून खेळाडूंचा जास्तीत जास्त सहभाग या ठिकाणी झाले दिसून येत आहे. खेळाडूच्या सुप्त क्रीडा गुणांना या ठिकाणी वाव देण्याची संधी कल्लेपवार सरांनी खेळाडूंना उपलब्ध करून दिलेली आहे. विद्यापीठाच्या आदेशानुसार त्यांनी या ठिकाणी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. परंतु या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये जेवढे सेंटर चालतात तेवढ्या सेंटरमधून या ठिकाणी खेळाडू या ठिकाणी विविध खेळाचे उपस्थित झालेले आहेत आणि त्यांची सर्व सुविधा या ठिकाणी कल्लेपवार सरांनी उपलब्ध करून दिलेली आहे. एकंदरीत सांगायचं तात्पर्य म्हणजे या स्पर्धा अतिशय सुंदर अशा प्रकारच्या वातावरणात या स्पर्धेचं उद्घाटन झालेलं आहे आणि स्पर्धेला सुरुवात झालेली आहे. या स्पर्धेसाठी मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
क्रीडा महोत्सव चे उद्घाटन मोठ्या थाटामाटाने झालेलं आहे. आजचे पूर्वनियोजित उद्घाटक स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे डॉक्टर मनोहर चासकर सर होते, पण काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांनी येऊ शकले नाहीत. आणि विद्यापीठाचे जे निरीक्षक ऑब्झर्वर म्हणून आले गोपिरी सर, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त, यांनी या स्पर्धेचे उद्घाटक म्हणून काम पाहिलेलं आहे. त्यासोबत शाहीर अण्णाभाऊ साठे महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मनोहरजी तोटरे सर, या विद्यापीठाचे क्रीडा संचालक डॉक्टर भास्कर माने सर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते. या स्पर्धेमध्ये, क्रीडा स्पर्धेमध्ये, महोत्सवामध्ये kabaddi, kho kho, volleyball, badminton, table tennis, chess, athletics, ॲथलेटिक्समध्ये विविध लांब उडी, उंच उडी, भालाफेक, गोळाफेक, थाळीफेक, लांब उडी, उंच उडी अशा विविध प्रकारच्या खेळाचे प्रदर्शन होणार आहेत. या वर्षी उत्कृष्ट असे खेळाडूचं ग्रामीण भागातले विद्यार्थी ते आलेले आहेत. मोठ्या संख्येने जवळजवळ 200 ते 250 विद्यार्थी, खेळाडू विद्यार्थी विविध अभ्यास केंद्रांवरून आलेले आहेत. त्यामुळं आजचा हा स्पर्धा आहे 100% निश्चित यशस्वी होत आहे.
सर, या स्पर्धेमध्ये
तेच आत्ताच सांगितल्याप्रमाणे जवळजवळ नियर अबाउट मला रेकॉर्ड पाहावं लागेल, पण 200 ते 250च्या वर खेळाडू आलेले आहेत, त्यामध्ये मुली आणि मुलं. आताच स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर चासकर सर यांनी या स्पर्धेत माझ्या शुभेच्छा म्हणून आत्ताच मॅसेज केलेला आहे, ते प्राप्त झालेले मी धन्यवाद मानतो. आणि या स्पर्धेमध्ये इथून प्रथम आणि द्वितीय येणाऱ्या संघास आगामी काळात नाशिक येथील विभागीय क्रीडा स्पर्धेला आम्ही पाठवून देणार आहोत खेळाडूंना आणि सर्व खर्च हे विभाग केंद्र करणार आहे.